राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार. आज आपण घेरडी गटामध्ये गाव घेरडी येथे आहे. तर ह्या जनतेचा कौल कोणाला हा विषय घेऊन आपण इथं आलो आहे. तर बघूया आपण नागरिकांची, मतदारांची चर्चा करून. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, लखन खलिफा.
आज घेरडी गटात तुमच्या कुणाची हवा आहे?
सोमा आबा मोठे.
त्यांची काय कामं वगैरे काय?
भरपूर काम आहे ते.
म्हणजे
काम आहे आबाचं, काम बोलते आणि 24 तास हा जनतेच्या टचमधला नेता आहे.
काम
हा नेता म्हणजे एक फॅमिली मेंबरसारखा आहे सर्वांना, जनतेला.
जनतेला.
हां, आणि काम भरपूर केलेलं आहे. आडे अडचणीला धावणं, कुठं रोडला कोणाचा काय ॲक्सिडेंट झाला तर ॲम्ब्युलन्सच्या पहिलं हा माणूस पोचतो तिथं. ही कामासाठी आम्ही आमचं सगळं प्रोत्साहन आबाला आहे.
संतोष मासाळ.
आज एकंदरीत गटात वातावरण काय आहे?
घेरडी. गटात वातावरण आहे संगीताताई आबा मोठे यांचं वातावरण आहे.
हां, तर त्यांची काय कामं वगैरे काय?
अहो, कामं सगळी त्यांचीच आहे ती.
हां.
ग्रामपंचायत त्यांच्याकडे आहे. ह्या समोर जे दिसतं हे त्यांचीच कामं चालू आहेत.
हं,
ह्या विरोधकांचं फक्त काम एक, इलेक्शन आलं 4 दिवस गावात येणे आणि 4 दिवस लोकात राहणे, पण 12 महिनं तुम्ही कधीही फोन करा तर तुमच्या जर मदतीला लोकांच्या अडीअडचणी असेल, कोरोना काळातलं घ्या, कोरोना काळात गावातला एकही माणूस, कुठला नेता असू द्या, पुढारी असू द्या, कुणी नव्हतं गावात.
हं, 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 हं,
त्याचे व्हिडिओ म्हणलं तर माझ्याजवळ आहे. एकटा आबा आणि पोलीस ही लोकं होती. आणि लोकांना त्या काळात कुणाला काय अडीअडचणी असतील, त्यांना किट असेल, काय बाबा किराणा मालाची समस्या, त्यावेळेस सर्व घरोघरी पोच केलेले आहेत आबाने. आणि कोणाची अडचण असू द्या, निम्या रातचं फोन करा, तिथं ते माणूस तो ह्या पक्षाचा आहे, त्या पक्षपात न करता सर्व लोकांची कामं करणं ही त्यांचं, आणि त्यांनी लोकांसाठी पूर्ण आयुष्य झोकून दिलेलं आहे.
हं, हं. आता दुसरे पण उमेदवार आहेत, ते पण सांगतात की कामं भरपूर केलेत.
अहो उमेदवार मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, हे उमेदवार फक्त इलेक्शन लागल्यावरच गावात, इलेक्शन नसल्यावर तुम्ही मला गावात तुम्ही कधी असं या आणि गावात सर्व लोकात तिथे जाऊन बघा की उमेदवार तुम्हाला कुठं दिसतील. जी ती जे त्या कामाधंद्यात व्यस्त आहे, फक्त जनतेसाठी 24 तास वेळ देणारा म्हणलं तर आबासाहेब मोठे.
हं,
आणि संगीताताईनं सुद्धा सांगोला पतसंस्थेमध्ये बचत गटाची जी काय लोकांच्या समस्या अडचणी आहेत ते महिलामध्ये त्यांचं काम आहे. आणि आबांचं ही तुम्ही 14 गावांना उमेदवारी दिल्या, ही आबांना मागितलेली उमेदवारी नाही. 14 गावातल्या लोकांनी सांगितलं की आबाला उमेदवारी द्या म्हणून. आणि ह्या पूर्ण सोलापूर जिल्ह्यात एक नंबरनं आबासाहेब मोठे हे निवडून येणार, ही आज महादेवाच्या समोर तुम्हाला सांगतो.
हं. धन्यवाद.
आता घेरडी जिल्हा परिषद गटात फक्त आबा मोटे यांच्या पत्नी सौ संगीताताई सोमा मोटे यांची उमेदवारी जनतेतनं आलेली आहे. आणि घेरडी जिल्हा परिषद गटात 14 गाव आहेत. त्या 14 गावापैकी एक पण असं कुटुंब नसेल की ज्यांचं आबा मोठेने काम केलं नाही. प्रत्येक 14 गावातल्या प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक कुटुंबाला आबा मोठेचं नाव माहीत आहे. त्यामुळं प्रत्येकजण आबा मोठ्याला मतदान करून 100% प्रचंड बहुमताने निवडून आणणार, ह्यात काहीसुद्धा शंका राहणार नाही.
म्हणजे लोकनियुक्त 100%.
14च्या 14 गावातल्या लोकांनी वरिष्ठ नेत्याकडे मागणी केल्यामुळंच त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आबासाहेब मोटे यांनी कधीसुद्धा मला उमेदवारी द्या असं कोणाला मागितलं पण नाही. आणि <coughs> ह्या 14 गावातल्या प्रत्येक लोकांनी जाऊन सांगितल्यामुळं वरिष्ठ नेत्यांकडं त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळं त्यांचा विजय हा निश्चित आहे.
मी सचिन केसकर.
तर काय वाटते तुम्हाला ही एकंदरीत वातावरण बघून?
वातावरण असं चांगलं आहे, पहिल्यापासून चांगलं आहे. जेव्हा उमेदवारी व्हायच्या अगोदर 2-3 महिन्यापासून वातावरण चांगलंच आहे, कारण सगळ्या 14 गावातल्या खेड्यापाड्यातल्या लोकांनी आबाची उमेदवारी डिक्लेअर केली आहे. प्रत्येक गावात तुम्ही कुठेही गेलं तर अगोदर बैठका झाल्या, उमेदवारी कोणाला द्यायची, आबा मोठेशिवाय दुसऱ्या कोणाला उमेदवारी द्यायची नाही हे ठरलेलं आहे. आणि जेव्हा आबाचं कार्य म्हणजे इतकं कार्य पद्धतशीररित्या कार्य असतं त्यांचं. सोलापूर जिल्ह्यात पहिला पेशंट कोरोनाचा घेरडी गावामध्ये पहिलाच पेशंट झाला, कोरोना पॉझिटिव्ह म्हणून रिपोर्ट आला त्याचा. आणि त्या कोरोना पॉझिटिव्हमध्ये आबांनी बिनधास्त इतकी लोकांची सेवा केली, धनधान्य वाटप, तेल वाटप, खेड्यापाड्या वस्तीला जाऊन आणि 24 तास गावात पोलीस यंत्रणा राबवून पेशंटची सुरक्षता, सगळे क्वारंटाईन पेशंट. आणि आबांना स्वतः कोरोना झाला होता, 14 दिवस आबा सांगोल्यात क्वारंटाईन होते.
विद्यमान आमदार किंवा दुसरे प्रशासन मदतीस धावलं नाही ते?
विद्यमान आमदार प्रशासन मदतीला येत होते की, पण आबांना जास्त पोलिसांनी सुद्धा आबांना चांगलं सहकार्य केलं. आणि तुम्हाला सांगतो, आबांनी आता हे 2-3 वर्षापासून संस्था चालू केली, संस्थेला चालू केली. जी लहान मुलं होती खेड्यापाड्यावर वस्तीवरची, त्यांना गाडीची सुविधा होतं. बाकीच्या तिथे शाळा आहेत त्यांना गाडीची व्यवस्था नव्हती, पण आबांनी गाडीची व्यवस्था केली आणि त्यानंतर बाकीच्यांनी गाड्या लावल्या. म्हणजे पहिली दुसरी पोरी वाड्या वस्तीवरची पोरं, त्यांना गाड्या नव्हत्या यायला. आबांनी स्वतःच्या पैशांनी, आबांचा खर्च दिवसाला डिझेल म्हणजे काय थोडं लागत नव्हतं, डिझेल रोजचा खर्च, शाळेचं अनुदान नाही काय नाही, स्वतःच्या पदर खिशातनं पैसे घालून लोकांची सेवा करणं ही काय कार्य थोडं. त्या गोरगरीब जनतेचा, त्या आईबापांचा किती आशीर्वाद आबांना आहे. आबांचं कार्य ही 24 तास ऑन the spot, कुणाचा एका फोनमध्ये समजा बाय चान्स नाही जरूर झाला तर आबा रिटर्न फोन करणार.
म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. पहाड़ों से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, तूफान से जो टकराता है उसे आबा मोटे कहते हैं. असं त्यांचं कार्य आहे. कार्य त्यांच्या कार्याबद्दल इतकं त्यांची त्यांची मंडळी जिजाऊ पतसंस्थेची संचालिका आहे. बचत गटातनं त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
त्यांचं आज एकंदरीत वातावरण कसं आहे घेरडी गावात?
भरत यमगर. वातावरण घेरडी जिल्हा परिषद गटात म्हणलं तर फक्त आबा मोटे यांच्या पत्नी सौ संगीता सोमा उर्फ आबा मोटे यांच्या बाजूने सगळं वातावरण आहे. 14 गावातनं एक मुख्य निर्णय झाला आहे की आम्हाला लढायचं आहे आणि जिंकायचं आहे. 14 गावातल्या प्रत्येक लोकांनी ठरवलेली उमेदवारी म्हणजे सौ संगीता सोमा मोटे यांची उमेदवारी आहे.
असं बी काय ऐकण्यात येतं आहे की नागरिकांकडून काही बाबा कामं फक्त हे आता इलेक्शन चालू आहे, ह्या तेवढ्या फक्त ती कामं आहेत त्यांची, मागं काही कामं नाही आहेत असं बी ऐकण्यात येतं आहे.
हां.
त्याबद्दल आपण काय सांगाल?
वयाच्या 16व्या वर्षापासून आबा राजकारणात आहे. त्यांनी स्वखर्चातनं पण कामं केलेली लोकांचे. एखादा फोन आला, त्यांचं स्वतःची गाडी, स्वतःचं डिझेल खर्च करून आबा सोलापूरपर्यंत, कर्नाटक, हैदराबाद, सांगली, सातारा, रत्नागिरी असं महाराष्ट्रातला एक पण जिल्हा नाही की त्या जिल्ह्यात आबा गेला नाही. प्रत्येक जिल्ह्यात आबा गेला आहे. आणि 14 गावातलं म्हणण्यापेक्षा, जिल्हा परिषद गटातल्या 14 गावाचंच म्हणण्यापेक्षा सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावात आबाचं नाव आहे. आणि प्रत्येक कुटुंबातल्या एका का होईना व्यक्तीचं काम आबासाहेब मोटे यांनी केलेलं आहे. त्यामुळं मागं काम केलं, आता काम केलं नाही असा कुठंच विषय येत नाही.
असं वातावरण आहे घेरडी गावात ते आबासाहेबांना म्हणजे मोठेंना कसं आहे, आबा मोठेंना काय कामं त्यांची बरोबर?
हां. एक नंबर आहे. भरपूर आहेत. मी वार्ड क्रमांक 3 मेटकरवाडीचा आहे.
हं, हं,
माझं नाव संतोष करे.
हं,
माझे डेप्युटी सरपंच आहे.
हं,
आमच्या मेटकरवाडीमध्ये मायका देवीचं मंदिर आहे.
हं,
आमच्या लोकवर्ग म्हणजे लोकांच्या फंडातनं आम्ही काम केलेलं होतं आणि खालची फरशी, पुढं ब्लॉक बसवणे हे काम राहिलेलं होतं.
हं, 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 हं,
आम्ही आबांना सांगितलं, बाबा असं असं आहे, एवढं काम करून द्यायला लागते. आबाने ते काम करून दिलं.
हं.
तेवढंच केल्यानंतर त्यांनी सांगितलं की वर पुढच्या सभामंडपामध्ये PVC करून PVP करून देतो.
देत हां.
आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या मेटकरवाडीला आत्तापर्यंत जे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत आत्तापर्यंत माझ्यासकट, म्हणजे 2010 ते 15 मी त्या कालावधीत होतो, तेव्हापासून त्याच्या आधीपासून कुठलंच काम झालेलं नव्हतं. यांनी एका शब्दावर ते काम करून त्यांनी आमच्या अपेक्षेपेक्षा त्यांनी काम करून दिलेलं आहे. माणूस एक नंबर, एक नंबर माणूस आहे. तरुणांची भरपूर त्यांना साथ आहे. ज्या ज्यावेळी 19 19 मेला त्यांचा वाढदिवस, जन्मदिन असतो. एका जन्मदिनाला ह्या घेरडी जिल्हा परिषद गटातून सर्व तरुणांनी व मिळून आबा मोठ्याने इर्टिगा गाडी भेट दिली होती त्यावेळेस. हां, इतकं म्हणजे त्यांची तरुणामध्ये त्यांची क्रेज आहे आणि एवढा माणूस राहिला आहे. संध्याकाळी, सकाळी दिवस उगल्यापासून ते संध्याकाळी 24 तासात जर कॉल केला, पहिली फक्त एखादी रिंग कदाचित संध्याकाळच्या ह्याच्यात कदाचित एखादी रिंग वायपट झाली नाही, दुसऱ्या रिंगला फोन उचलणारा माणूस आहे आणि जिथं काय अडचण असेल त्यावेळेस तिथं धावून जाणारा माणूस आहे.